नमस्कार, मी सुगंधा, Sugandha Recipe Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय चटपटीत आणि कुरकुरीत अशी सोया चंक्सची रेसिपी करणार आहोत. बनवायलाही खूपच सोपी आहे. अगदी घरातल्या साहित्यांमध्ये तयार करणार आहोत आणि खायला तर टेस्टी आहेच. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पन्नास ग्रॅम सोयाबीनची वडी घेतलेली आहे. तर आता यामध्ये दोन ग्लास पाणी म्हणजे सोयाबीन वडी बुडेल इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण ही वडी पंधरा मिनिटांसाठी छान अशी भिजवून घेणार आहोत. आता हे पंधरा मिनटं बाजूला ठेवून देऊया. तर आता या ठिकाणी आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. सोयाबीनची वडी मस्त अशी भिजलेली आहे. आता यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला एकदम पिळून पिळून काढायचं आहे. जितकं सोयाबीन वडी दाबून आपण यातलं पाणी काढून घेऊ तेवढे ह्या ज्या वड्या आहेत त्या तळताना जास्त वेळ लागणार नाही. त्यासाठी जितकं आपल्याला दाबून पिळता येईल तितकं आपल्याला यातलं पाणी पिळून काढायचं आहे. तर या ठिकाणी सर्व सोयाबीन वडीमधलं पाणी पिळून काढून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये अर्धी वाटी इतकं दही घेतलेलं आहे. आता दह्यामध्ये ज्या गाठी आहेत त्या मोडून घेणार आहोत. तर थोडंसं मी असं दही पातळ करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धने जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा सोया सॉस. आता सर्व जिन्नस या दह्यामध्ये चांगले मिसळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही. आता पिळून घेतलेल्या सोयाबीनच्या वड्या या मिश्रणामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. थोड्या थोड्या वड्या घालायच्या आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता राहिलेले वडे यामध्ये मिक्स करू. आता यामध्ये आपल्याला वड्या कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आवश्यकता लागली तर अजून थोडंफार कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. तर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर यामध्ये मिक्स करायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही मैदा किंवा तांदळाचं पीठही घालू शकता. त्यामुळे आपले सोयाबीन वडी मस्त अशी कुरकुरीत तयार होतील. आता हे मिश्रण मला थोडंसं पातळ वाटत असल्यामुळे एक चमचाभर अजून कॉर्नफ्लॉवर यामध्ये मी टाकत आहे.
आता हे मिश्रण आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवायचं आहे. तरी ते आपले पंधरा मिनटं झालेले आहे. आता लगेचच आपण वड्या तळून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल फार कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर सोयाबीन वड्यांचा रंग वरतून बदलेल आणि आतून एकदम नरम राहतील. त्यासाठी मध्यम गॅसवर मध्यम गरम तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. थोडेसे बुडबुडे कमी झाले की मग आपण पलटून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटांमध्ये या वड्या मस्त अशा कुरकुरीत तळून होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा कुरकुरीत आपल्या या वड्या तळून झालेल्या आहेत. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात चटपटीत सोया चंक्स इथे खाण्यासाठी तयार झालेले आहे. अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि सगळ्यांना नक्कीच आवडणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची सोया चंक्सची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.